नमस्कार, मी विशाखाजोशी, Ranggandh Kalasakt Nyas chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलसाठी हे अभिवाचन आपल्यापुढे सादर करते. मुला मुलींची लग्न हा सध्याचा अगदी ऐरणीवरचा विषय. याच विषयावरचा लोकसत्तात आलेला डॉ अंजली जोशी यांच्या लेखाचं अभिवाचन आपल्यापुढे करते. मागची पिढी आणि आजची तरुण पिढी यांच्यातल्या मतभेदांपैकी एक विषय म्हणजे लग्न. मागच्या पिढीला वाटतं की लग्न झालं की स्थैर्य येईल, पण तरुण पिढी आधी आयुष्यात स्थैर्य आणण्याच्या मागं असते. त्यांच्या मते स्थैर्य आलं की लग्न होईलच आपोआप, आणि नाही झालं तरी त्यांना घाई नसते. परदेशी तेही एकटं राहणाऱ्या तरुणांचे प्रश्न अधिकच वेगळे, कारण सगळ्या गोष्टी त्यांना एकट्याने पार पाडायच्या असतात. पण ते पालक पिढी समजून घेत नाही. प्रेम नको पण काळजी आवर असं म्हणायची वेळ या तरुणांवर काय येत असावी? तर परदेशातल्या वधू संशोधन करणाऱ्या एका तरुणाची कैफियत या लेखात मांडलेली आहे. शनिवारी सकाळी जाग आली तेव्हा अंग अगदी मोडून आलं होतं. तेवढ्यात आईच्या मेसेजची धून वाजली. तिकडं आता संध्याकाळचे 5 वाजले असतील. हा तिचा तिसरा ऑडिओ मेसेज. त्यात काय असणार याचा अंदाज होताच. काहीशा अनिच्छेनेच मी तो उघडला. शुभम, अरे मी ज्या नवीन मुलींची प्रोफाईल्स पाठवली आहेत तुला, त्यांना संपर्क केलास की नाही? या वीकेंडला तरी जमव बाबा, आता 2 आठवडे झाले. ती उघडून बघायला फुरसतही नव्हती मला. आई बाबांना वाटतं की शनिवार रविवार म्हणजे कामाची धावपळ नाही, उलट जास्तीत जास्त काम ह्याच दिवशी असतं. घराची स्वच्छता, बाजारहाट, आठवड्याचे कपडे धुणं, इस्त्री करणं, नोकरीतली अपूर्ण कामं, त्यातले 2 दिवस बघता बघता संपून जातात. आधीच्या आठवड्यातला रविवार तर गाडीवर साचलेला बर्फ काढण्यातच गेला. मागच्या आठवड्यात कंपनीत आर्थिक तणावामुळे वेतन कपातीची कुजबूज चालू होती आणि मग मूडच गेला. दर वीकेंडला काहीतरी नवीन उभं असतं. आई बाबांना हे समजणं अवघड आहे.
इथं प्रत्येक कामासाठी माणसांची मदत मिळते. इथं प्रत्येक गोष्ट स्वतःच करायची. इथल्या कार्यपद्धतीशी आई बाबांना रिलेटच होता येत नाही. त्यांचं पालुपा चालूच असतं. सुट्टी असून तुला कसा वेळ मिळत नाही रे? वीकेंडचा एक महत्वाचा कार्यक्रम म्हणजे आठवड्याच्या भाज्या करून त्या वेगवेगळ्या डब्यात भरून फ्रीझरमध्ये ठेवणं. पोळ्या रेडीमेड मिळतात. अर्थात मी हे आईबाबांना सांगितलेलं नाहीये, नाहीतर शिळं अन्न कसं वाईट असतं, ते खाल्ल्यामुळे तब्येतीवर कसा दुष्परिणाम होतो या बाबतीत एक लेक्चर मिळेल. आई तर तेवढ्यावर थांबणारच नाही. मी राहतो त्या परिसरात जेवणाचा डबा मिळतो का याची एक शोध मोहीमच हातात घेईल. आणि आता लग्नाच्या मुलींची प्रोफाईल्स जोमदारपणे पाठवत असते, त्या डबेवाल्यांच्या प्रोफाईल्सची भर पडेल. उठायचं त्राणच नव्हतं. अंगातून गरम वाफा आल्यासारखं वाटतंय. ताप आला असणार बहुतेक. पॅरासिटामॉलची गोळी घेतली. तर थोडा वेळ शांत झोप लागली की बरं वाटेल. आजची सगळी कामं तुंबून राहणार. ह्या वीकेंडलाही प्रोफाईल्स बघायला वेळ मिळणार नाही. आईला काय सांगणार? ताप आलाय असं सांगितलं तर तिला तिथं रात्रभर झोप लागणार नाही आणि मग सतत काळजीनं फोन करत बसेल. डॉक्टरकडे जा, औषध घे, खर्चाचा विचार करू नकोस म्हणून मागं लागेल. इथं किरकोळ तक्रारीसाठी डॉक्टरकडे कुणी जात नाही. वैद्यकीय उपचार इतके महागडे असतात की एक दोन टेस्ट मध्येच आतापर्यंत साठवलेली पुंजी रिती होईल. फोनच्या रिंगनी जाग आली. आई बाबांचा व्हिडिओ कॉल. मी सावरून बसलो. झोपलेलो दिसणार नाही ह्याची काळजी घेतली. फोन उचलला. असा का दिसतोयस? चेहरा उतरलेला दिसतोय. आईचा पहिलाच प्रश्न. अगं झोपेतनं उठलोय ना, त्यामुळे तसं वाटत असेल. मी संभाषणाची गाडी दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न केला, पण आईने परत विषय छेडलाच. शुभम, अरे कधी बघणार आहेस त्या मुलींची प्रोफाईल्स? इंटरेस्ट दाखवलेल्या मुली आहेत त्या. त्यांच्या पालकांचे फोन येत राहतात रे मला, त्यांना काय सांगू? आई, त्यांच्या मुलींनाच थेट संपर्क करायला सांग की. मला त्या विषयावर चर्चा नको होती. अरे त्या मुली तशाच उत्तरच देत नाहीत, मग आम्ही पालकच एकमेकांना संपर्क करत राहतो. कसली रे तुमची पिढी. पहिला कॉन्टॅक्ट कुणी करायचा यावरून इगो इश्यू. आईची पट्टी चालूच होती. आई, हा इगो इश्यू नाहीये, आम्हाला वेळच मिळत नाही. वेळ आपोआप नाहीच मिळणार, तो काढायला लागतो. ठरवून लग्न करायचंय ना तुला, मग त्यासाठी वेळ नको का काढायला?
आईशी हुज्जत घालायचं त्राण माझ्या अंगात नव्हतं. सध्याच्या अरेंज मॅरेज मधले ताण आईबाबांना नाही कळणार. 3-4 वधूवर सूचक मंडळात नाव नोंदवलंय मी. त्यातून सतत मॅच झालेल्या मुलींची प्रोफाईल्स पूर आल्यासारखी येत राहतात. इंटरेस्टेड मुलींची प्रोफाईल्स येत राहतात, नोटिफिकेशन येत राहतात. लोकेशन फ्लेक्झिबिलिटी आहे का? भारतात परत येणार आहे का? स्मोकिंग ड्रिंकिंग करतोस का? कंपनी बदलणार आहेस? किती प्रमोशन्स मिळाली तुला आतापर्यंत? आधीची काही रिलेशनशिप होती का? अशा प्रश्नांची उत्तरं देत राहायचं. कुणाशी कुठला संवाद साधत होतो याचा ट्रॅक ठेवणंही कठीण जातं. या सगळ्यातनं पुढं गेलंच तरी लगेच निर्णय घेता येत नाही. चर्चाच्या असंख्य फेऱ्या होतात, अनेकदा पुढं काहीच होत नाही. हे सगळं खूप थकवणार आहे. अरे त्या श्रुतीशी बोललास ना, पॉझिटिव्ह वाटते का? आई लिहिताना विचारतच होती. कोण श्रुती? मला संदर्भ लागेना. अरे मागच्या आठवड्यात 1.5-2 तास गप्पा मारलास ना तिच्याशी. तिच्या आईचा फोन आला होता मला. जमते असं वाटतंय का? माहित नाही का, मी वैतागून म्हटलं. अरे मग एवढा वेळ काय गप्पा मारत होतात? जमेल असं वाटलं तरच आपण एवढा वेळ देतो ना बोलण्यासाठी. आई बोलतच होती. इतकं साधं नसतं ग ते आई, तुला नाही कळणार. मी फोन ठेवता ठेवता म्हटलं. डोळ्यांवर परत झापड आली आणि बंद डोळ्यासमोर श्रुती बरोबर झालेली व्हर्च्युअल चर्चा आठवली. तुझं जीवनाचं ध्येय काय आहे? तिनं विचारलं. इथं सेटल व्हायचंय नक्की आहे, आहे त्याच क्षेत्रात मी पुढं काम करणार आहे. मी खरं खुरं उत्तर दिलं. हे काही ध्येय झालं? CEO व्हायचं ध्येय तू ठेवायला पाहिजेस, ती तोंड वाकडं करून म्हणाली. मी रिअलिस्टिक आहे, मी म्हणालो. नाही, तू आत्मसंतुष्ट आहेस, तुझ्यात महत्वाकांक्षाच नाहीये. तू प्रत्यक्षात CEO होशील की नाही यापेक्षा त्या दिशेनं तू पावलं टाकतोयस की नाही हे महत्वाचं आहे. तुझ्यात काही ती जिद्द दिसत नाहीये.
चर्चा संपली तेव्हाच नकार येणार याचा अंदाज आला. अर्थात मीही कित्येक नकार दिले. मागच्याच महिन्यात चर्चा झालेल्या एका मुलीनं विचारलं, तू ड्रिंकिंग किती करतोस? मी प्रामाणिकपणे सांगितलं, मी सोशल ड्रिंकर आहे. 15 दिवसातून एकदा मित्रमंडळींच्या बरोबर ड्रिंक घेतो. त्यानंतर तिच्या मेसेजला उत्तर पाठवायला 10 मिनिटं जरी उशीर झाला तरी, काय रे कुठं होतास, ड्रिंक करत बसला होतास का, म्हणून संशयानं विचारत बसायची. जसं काही मी अट्टल दारुड्याच आहे. अर्थातच मी तिच्या बाबतीत पुढे गेलो नाही. पण केवळ हाच मुद्दा नाहीये, तर बचत किती करायची, घर खर्च कसा चालवायचा, आई वडिलांच्या आजारपणात कुणी आणि किती वेळ काढायचा, असे असंख्य मुद्दे आमच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. आई बाबांच्या दृष्टीने महत्वाच्या असलेल्या गोष्टी म्हणजे मुलीचं कुटुंब, शिक्षण आणि आई वडील. पण जेव्हा मुलं दूर देशात जाऊन स्वतंत्रपणे सगळं करत असतात तेव्हा कुटुंबाच्या प्रभावातून ती बाहेर आलेली असतात. त्यांची व्यक्तिमत्व भिन्न झालेली असतात. म्हणूनच व्यक्तिमत्वाचे सूक्ष्मातिसूक्ष्म कंगोरे आमच्या दृष्टीने महत्वाचे असतात. जे आई बाबांना बिन महत्वाचे मुद्दे वाटतात ते आमच्या दृष्टीनं गाभ्यातले असू शकतात. एकदा मी याबाबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा बाबा म्हणाले, तुम्ही मुलं मुली कसल्या फालतू मुद्द्यांची चिकित्सा करत बसता. एका मुलीनं म्हणे लग्नाला नकार दिला कारण तिला मांजरं आवडतात पण मुलाला कुत्रे. हे काय कारण झालं? आमच्या वेळी असली चिकित्सा नसायची हा. एक दोन भेटीतच लग्न पक्क व्हायचं. आणि तरीही आमचे संसार सुखाचे झालेत ना. यातले किती संसार खरे सुखाचे झालेत यावर मी अर्थातच आईबाबांशी वाद घातला नाही. पण मुलींच्या बरोबरच्या चर्चांचा तपशील सांगायचं बंद केलं तरी ते खोदून खोदून विचारतच राहतात. ज्याचं लग्न उरकलं म्हणजे जबाबदारी संपली असं त्यांना वाटतं. इथं अनेकदा एकटं वाटतं. शेअरिंग करण्यासाठी जवळचा माणूस हवंसं वाटतं. जोडीदाराची कमतरता जाणवते. लग्न करावंसं वाटतं, पण आई बाबा मानतात तसं लग्न ही जीवनाची इति कर्तव्यता मी मानत नाही. लग्न प्रथम प्राधान्य क्रमांकावर नाही, प्रथम प्राधान्य क्रमांकावर स्थैर्य आहे. त्यासाठी नोकरी टिकवणं महत्वाचं आहे.
इथं नोकर कपात सुरू झाल्यापासून आमच्या क्षेत्रात हाहाकार उडालाय. नोकरी गेली तर पर्यायी काय अवलंबायचं हा विषय सध्या प्राधान्यावर आहे. लग्नाच्या प्रयत्नांना मग कमी वेळ दिला जातो. तसं झालं की आई बाबा कासावीस होतात. त्यांना वाटतं की लग्न झालं की स्थैर्य येईल. मला उलट वाटतं, आधी स्थैर्य मग लग्न. लग्न झालं तर उत्तम, पण नाही झालं तरी काही आकाश कोसळत नाही. लग्न सामाजिक मान्यतेसाठी नाही तर स्वतःसाठीच करायला नको का? किती वेळ गेला कुणास ठाऊक. मला दरदरून घाम आला होता. ताप उतरला असावा. मला तरतरी वाटत होती. उठणार तेवढ्यात फोनची रिंग परत वाजली. आईचा फोन. शुभम, मला चैन पडत नाहीये, बरा आहेस ना रे तू? मला भरून आलं. सांगायचं होतं की लहान मोठ्या गोष्टींसाठी माझी काळजी करणं तुम्ही सोडून द्या. माझी काळजी व्हायला मी समर्थ आहे. हजारो मैल दूर असलेल्या देशात मी स्वतंत्रपणे निभावून नेतोय ना. मदत लागली तर पहिली हाक तुम्हालाच मारीन. लग्न ठरवण्यासाठी नाही का तुमचा सपोर्ट मागितला? पण म्हणून हात धुवून मागं लागू नका. मग मला तुमच्याशी बोलण्याचाच ताण येतो. मला माझ्या गतीनं जाऊ दे. माझ्या निर्णयात मला तुमचा सपोर्ट हवाय, अवलंबन नको. आणि या दोन्हीतली सीमारेषा फार धूसर आहे ना. पण माझे शब्द घशातच अडकले, कारण आईचा आवाज ऐकू येत होता. शुभम, अरे माझ्या मैत्रिणीनं एका मुलीचं स्थळ सांगितलंय, तू बोलून तर बघ.